Shri Swami Samarth. देवघरात पाळायचे महत्वाचे एकवीस नियम. नियम पहिला, देवघरात भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्यांना लाल रंग किंवा केशरी रंग असावा. नियम दुसरा, देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवावे. देवघरात धूळ साचता कामा नये. नियम तिसरा, देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. नियम चौथा, घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्यांची पूजाही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. नियम पाचवा, देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवांची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवांच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवांचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. नियम सहावा, आपल्याला आपली कुलदैवता आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदैवतांचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यक आहे. नियम सातवा, भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरात व पूजेत ठेवू नयेत. नियम आठवा, देवांच्या मूर्तीची तोंडे किंवा फोटोंची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवू नयेत. नियम नववा, आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नसते, तेव्हा त्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीत प्रवाहित करावे. नियम दहावा, देवघरातील शाळीग्रामवर अक्षता व्हायच्या नसतात. नियम अकरावा, ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्राने देवपूजा करू नये. नियम बारावा, देवांना एका हाताने कधीच नमस्कार करू नये. नियम तेरावा, आपण देवघरात जी समई लावतो किंवा निरंजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. नियम चौदावा, समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवू नये. नियम पंधरावा, समईमध्ये एकावर एक तीन वाती लावू नयेत. तीन वाती किंवा एकच वात लावावी. नियम सोळावा, देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हावे. नियम सतरावा, आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत करावे. नियम अठरावा, देवांना आपण जेव्हा गंध लावतो ते गंध करंगळी शेजारील बोटाने लावावे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटाने गंध लावावे. स्वतःला मधल्या बोटाने तर इतरांना अंगठ्याने गंध लावावे.
नियम एकोणीस. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा लसूण देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत. नियम विसावा. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. नियम एकवीस. कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नयेत, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला Subscribe जरूर करा.